यंदाच्या खरीप हंगामात पांढरे सोने म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कपाशीने शेतकऱ्यांची मोठी निराशा केली असून कपाशीची उलंगवाडी होण्याची स्पष्ट चिन्हे दिसत आहेत. सलग चौथ्या वर्षी कपाशीला फटका बसल्याने जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अवकाळी पाऊस आणि काही भागातील पूरस्थिती तर काही ठिकाणी रोगराईच्या प्रादुर्भावामुळे खरीप हंगामातील एकूण उत्पादनात मोठी घट झाली आहे. दरम्यान यामुळे सीसीआयच्या खरेदी केंद्रात कापसाची आवक घटली असून आतापर्यंत केवळ दोन हजार सहाशे सहासष्ट क्विंटल आवक झाल्याचे दिसून येते. पेरणीनंतर दमदार पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली तर पुढे अवकाळी पावसाने उभ्या पिकांचे नुकसान झाले. अनेक ठिकाणी बोंडअळी, लाल्या, करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढला. त्यामुळे खर्च मात्र वाढत गेला आणि उत्पादन मात्र हातातून गेल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. कापसाची कमी आवक असल्याचा परिणाम थेट बाजारपेठेवर झाला असून C C I cotton corporation of इंडियाच्या खरेदी केंद्रावरही आवक मंदावल्याचे चित्र आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.